नांदूर शिंगोटे परिसरामध्ये सध्या चोऱ्यांचं सत्र हे सुरूच आहे. सोमवारी रात्री साडेतीन वाजेच्या सुमारास भर बाजारपेठेत तीन सोनारांची दुकानं लक्ष्य बनवली. मात्र सुदैवाने यातील दोन दुकानांचं शटर तोडण्यात चोरटे यशस्वी झाले, तर एका दुकानाचं शटर तोडून किरकोळ माल लंपास झालाय. किराणा दुकान फोडून सहा ते सात हजार रुपयांची रोख रक्कम घेऊन चोरटे पसार झाले. नांदूर शिंगोटे येथील ग्रामपंचायत व्यापारी संकुलामध्ये सोनाराची दुकान असून या ठिकाणी अंबिका ज्वेलर्स या दुकानाचं शटर तोडून चोरी करण्याचा चोरट्यांचा प्रयत्न सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. अंबिका ज्वेलर्सचे संचालक सुबोध माळवे यांचं दुकान फोडण्यात चोरटे यशस्वी झाले, तर त्याला लागूनच असलेलं साई ज्वेलर्स जितेश माळवे यांच्या दुकानाचं शटर तोडण्यात चोरटे अयशस्वी झाल्याने प्रत्यक्ष सीसीटीव्ही कॅमेऱ्यात हा संपूर्ण प्रकार कैद झालाय. यामध्ये तीन चोरटे दिसत असून यातील एकाच्या हातामध्ये काहीतरी गोणी, दुसऱ्याच्या हातात कटवणी तर तिसऱ्याच्या हातामध्ये गलोवर दिसून आले. यामध्ये या ठिकाणी चोरटे यशस्वी झाल्यानंतर जवळच असलेल्या एबी ज्वेलर्स बाळासाहेब माळवे यांच्या दुकानाचं शटर तोडण्यात चोरटे यशस्वी झाले. मात्र या दुकानात किरकोळ वस्तू वगळता त्यांना हाती काहीही लागलं नाही. त्यानंतर त्यांनी मारुती मंदिरालगत असलेल्या दिलीप पठारे यांच्या दर्शन किराणाच्या दुकानाचं शटर कटवणीच्या सहाय्याने तोडून दुकानातील गल्ल्यातील रोख सहा ते सात हजार रुपयेची रक्कम चोरून नेली. जाताना त्यांनी दुकानातील इतर वस्तूंचीही उलथापालथ केली आहे. साधारण रात्री तीन साडेतीन वाजेच्या दरम्यान हा प्रकार घडलाय. दर्शन किराणाचे मालक दिलीप पठारे यांचे बंधू अनिल पठारे हे जवळच राहत असून ते मुंबई येथे सकाळी जाणार असल्याने ते लवकर उठले असताना बाहेर आले तर दुकानाच्या ओट्यावर तीन चोरटे गप्पा मारताना त्यांना आढळून आले. त्यांच्या येण्याची चाहूल लागताच तिघांनीही बॉक्सर मोटरसायकलवरून पलायन केल्याचंही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय. पठारे घाबरल्यामुळे ते मागे पळाले, मात्र तोपर्यंत चोरटे या ठिकाणाहून पसार झाले. त्यानंतर त्यांनी आरडाओरड करून सर्वांना जागा केलं. सदर चोरट्यांना एवढी मोठी दुकाने फोडूनही काही जास्त घबाड हाती लागलं नाही हे उघड झालं असून नांदूर शिंगोटेमध्ये एकाच रात्री चार ते पाच चोरी सत्रामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. याबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली असून रितसर पंचनामा करण्याचं काम पोलिसांकडून सुरू झालंय. नांदूर शिंगोटे येथे पुन्हा चोरी सत्राला सुरुवात झाली असून रात्रीच्या वेळी पोलिसांनी गस्त वाढवावी अशीही मागणी ग्रामस्थांकडून केली जाते. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.